आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
बौद्ध समाज बांधवांचे पवित्र स्थळ महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन बिहार येथे चालू आहे. या मागणीला पाठिंबा देण्यासाठी संपूर्ण देशभरात धरणे आंदोलन करण्यात येत आहे. या आंदोलनाच्या समर्थनार्थ येत्या नऊ मार्च रविवारी दारव्हा येथील तहसील कार्यालयासमोर बौद्ध समाज बांधवांचे एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात येत आहे. बौद्धगया येथील महाबोधी महाविहार एकोणीसशे एकोणपन्नासचा व्यवस्थापन कायदा रद्द करण्यात यावा, महाबोधी महाविहाराचे संपूर्ण व्यवस्थापन बौद्धांच्या हाती देण्यात यावे, या प्रमुख मागणीसाठी हे आंदोलन करण्यात येत आहे. प्रमुख उपस्थिती भंते नागघोष महायेरी, भंते डॉक्टर हर्षबोधी महाचेरी, भंते धम्मदीप महाचेरी, भंते आनंद धैरो, भंते अनिरुद्ध धैरो, भंते धम्मशरण यांची उपस्थिती राहणार आहे. बुद्धगया हे जागतिक बौद्धांच्या पवित्र स्थानांपैकी एक आहे. या ठिकाणी सिद्धार्थ गौतमाला दिव्य ज्ञानाची प्राप्ती झाली. इथूनच जगभर बुद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार झाला. त्या ठिकाणी महाबोधी महाविहार बांधण्यात आले. ते विहार आज ब्राह्मणांच्या ताब्यात आहे. बौद्ध धम्माच्या विसंगत असे कर्मकांड ब्राह्मण तिथे रोज करतात. जगभरातील बौद्ध अनुयायी या पवित्र स्थळाला भेटी देतात तेव्हा दानरूपाने प्रचंड दान देतात, जे आज ब्राह्मणांच्या हातात जाते. त्यामुळे जागतिक बौद्धांच्या भावना दुखावल्या जात आहेत. बी टी एम सी ॲक्ट या द्वारे या महाविहाराचे व्यवस्थापन चालवले जाते, ज्यामध्ये एक जिल्हाधिकारी हा हिंदू तसेच चार हिंदू सदस्य आहेत तर चार बौद्ध सदस्य आहेत. म्हणजेच या कमिटीमध्ये हिंदूंचे वर्चस्व आहे. त्यामुळे हे महाविहार ब्राह्मणांच्या ताब्यात आहे. बी टी एम जी ॲक्ट एकोणीसशे एकोणऐंशी रद्द करून हे महाविहार बौद्धांच्या ताब्यात देण्यासाठी जगभरातील आणि भारतातील भिक्खू संघ, भारतातील बौद्ध अनुयायी बुद्ध विहार येथे विहारासमोर उपोषणास बसले आहेत. महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात येण्यासाठी दारव्हा येथील तहसील कार्यालयासमोर रविवार नऊ मार्च रोजी एकदिवसीय धरणे आंदोलन आयोजित केले. तरी आंदोलन यशस्वी करण्यासाठी दारव्हा तालुक्यातून सर्व बौद्ध बांधवांनी उपस्थित राहावे असे आवाहन भारतीय बौद्ध महासंघ भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा दारव्हा यांनी केले आहे.